चला तर मग फक्त अर्धा किलो साबुदाणा आणि अर्धा किलो बटाट्यापासून वर्षभर पुरतील इतक्या साबुदाणा आणि बटाट्याच्या अगदी कडक न होणाऱ्या एकदम खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र अशा उपवासाच्या साबुदाणा बटाट्याच्या पापड्या आपण आज तयार करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशा ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तरी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताने रगडून हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे 1 ते 2 पाण्याने अशाच पद्धतीने आणि त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये साबुदाणा भिजेल आणि वर 1 ते 2 इंच पाणी राहील असं पाणी घालून 6 ते 7 तास भिजत ठेवायचं आहे. 6 ते 7 तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी साबुदाणा मस्त असा फुललेला आहे, एकदम कोरडा कोरडा असा झालेला आहे, व्यवस्थित असा भिजलेला आहे. तर आता याला आपण थोडंसं चमच्याने मोकळं करून घेऊयात. म्हणजेच आपण जे आता यामध्ये गरम पाणी घालणार आहोत ते व्यवस्थित यामध्ये आतपर्यंत जाईल. व्यवस्थित आहे तसंच करून घ्यायचं आहे आणि एकदम उकळतं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातलं की साबुदाणा अगदी व्यवस्थित फुलतो आणि छान असा भिजतोसुद्धा. परत आता याला आपण रात्रभर झाकून ठेवणार आहोत आणि सकाळी तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा हा साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. पूर्ण पाणी यामध्ये जिरून गेलेलं आहे. थोडंसं जर पाणी यामध्ये बुडामध्ये राहिलं असेल तर काही हरकत नाही, ज्यावेळेस आपण तो वाटून घेऊ त्यावेळेस ते उपयोगी होईल. तर बघू शकता अगदी मस्त असा हा टंब फुगलेला साबुदाणा आपला तयार आहे. गरम पाणी घातलं की जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित फुगतो. न भिजलेला आणि भिजलेला या साबुदाण्यामध्ये भरपूर फरक आहे. अगदी 3 ते 4 पटीने हा साबुदाणा फुलतो. तर मस्त एकदा आता हे परत आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडंसं बुडामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता याला आपण थोडं साईडला ठेवून घेऊयात आणि एका पातेल्यामध्ये जितका आपण साबुदाणा घेतला होता त्याच बाउलने 4 बाउल इतकं पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजेच अर्धा लिटरच्या अंदाजाने हा बाउल आहे. 2 लिटर पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता हा जो साबुदाणा भिजत घातला होता तो मिक्सरमधून आपण वाटून घेऊयात. साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी आहे त्यामुळे तो त्याच पाण्यामध्ये वाटून होईल. बघू शकता मस्त अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. जर तुम्हाला हे वाटायला थोडं जड जात असेल किंवा मिक्सरमध्ये लवकर बारीक होत नसेल, पाणी कमी असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी परत घालून घ्यायचं आहे आणि नंतर याचं व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. यामध्ये जास्त साबुदाणा राहता कामा नये, व्यवस्थित याची जी पेस्ट आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. सर्व उरलेला साबुदाणा ह्याच पद्धतीने बारीक वाटून घ्यायचा आहे.
बघू शकता मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी सर्व साबुदाणा वाटून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये काढून ठेवलेला आहे. आता अर्धा किलो साबुदाणा घेतला होता, तिथे मी अर्धाच किलो बटाटे घेतलेले आहेत. साल काढून घेतलेले आहे आणि जी आलं खिसायची खिसणी असते बारीक, त्या खिसणीने खिसून घ्यायचे आहे. तुम्हाला जर जाड खिसणी हवी असेल तर तुम्ही ती वापरू शकता, पण अशा पद्धतीने जर बटाटे खिसून घेतले तर ते साबुदाण्याची जी पापडी असते त्यामध्ये खूप मस्त असे दिसतात, जास्त जाडसर दिसत नाहीत. आता पाणी उकळलेलं आहे, यामध्ये जो आपण खीस तयार करून घेतला होता तो आपण सर्वात आधी घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेऊयात. याला आधी एक उकळी काढून घेणार आहोत. जो साईडचा फेस आलेला आहे तो आपण चमच्याने काढून घेऊया, म्हणजे त्याचा थोडासा जो बटाट्याचा काळवटपणा असते तो निघून जाईल. आता जी आपण साबुदाण्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती थोडी थोडी करून यामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची आहे, म्हणजे हाताला चटके वगैरे बसणार नाहीत. तुम्हाला वाटत असेल यामध्ये गाठी होत आहे वगैरे, तर अजिबात गाठी होत नाहीत, एकदम व्यवस्थित असं हे मिक्स होतं. रवी किंवा चमचा न घेता हा जो आपला तळायचा झाऱ्या असतो मोठ्या बुडाचा तो घ्यायचा आहे आणि त्याने सेम ह्याच पद्धतीने आपल्याला ज्या छोट्या मोठ्या गाठी असतील त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान असं रगडून याला हटून घेऊयात, म्हणजे यामध्ये जर एखादी गाठ असेल तर ती मस्त अशी बारीक होऊन जाईल. बघू शकता अजिबात एकही गाठ यामध्ये राहिलेली नाही आहे. आता आपण यावर थोडंसं झाकण ठेवूया 1-2 मिनटं आणि एक उकळी काढून घेऊयात. नंतर झाकण काढून घेतलं की तुम्ही बघू शकता मस्त असा साबुदाणा आपला अगदी काचेसारखा झालेला आहे. यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ व्यवस्थितच घाला, दिसायला जरी हे भरपूर दिसत असेल तरी पण ते ज्यावेळेस आपण वाळवून घेतो त्यावेळेस खूप पातळ होतात, म्हणून मीठ अगदी कमीच वापरायचं आहे जेणेकरून ते खारट होणार नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आणि मस्त असं हे शिजवून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मस्त असं मी एक मेन कापड घेतलेलं आहे मोठं आणि त्यावरती आता याच्या छोट्या छोट्या पळीने पापड्या घालून घेणार आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये घरीच वाळलेल्या मिरच्या असतील तर त्या मिक्सरमधून काढून यामध्ये चिली फ्लेक्स म्हणून वापरू शकता किंवा लाल मिरची पावडर किंवा हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घातल्या तरी चालतात. मी काहीही वापरलेले नाही, फक्त पांढऱ्याच अशा ह्या पापड्या तयार केलेल्या आहेत. सर्व पापड्या व्यवस्थित अशा वाळवून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त अशा संध्याकाळपर्यंत सर्व पापड्या व्यवस्थित वाळलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकदम काचासारख्या ह्या पापड्या तयार होतात. तेलाचा एक थेंबही न वापरता व्यवस्थित अशा ह्या पापड्या एकदम सुटसुटीत जे मेन कापड आहे त्याच्या निघून येतात. अजिबात कडक वगैरे होत चिटकत नाहीत त्याला किंवा कडक पण होत नाहीत.
आता त्या दुसऱ्या एका कपड्यावर मी काढून घेतल्या आहेत आणि झाकून ठेवून, हलक्या असतात त्यामुळे वरतून झाकण ठेवा, जेणेकरून हवेने वगैरे उडणार नाहीत किंवा धूळ वगैरे जास्त यावर बसणार नाही. अशा पद्धतीने अगदी कडकडीत 2 दिवस ह्या मी वाळवून घेतलेल्या आहेत झाकूनच, म्हणजे त्या तडकत पण नाहीत. पातळ आहेत त्यामुळे जास्त ऊन द्यायची पण गरज पडत नाही. आता आपण तळून पण बघूयात. कढई ठेवलेली आहे आणि कढईवर मस्त असं तेल पण ठेवून घेतलेलं आहे मी. तेल तापते तोपर्यंत तुम्ही बघू शकता मस्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात यांना. बघू शकता अगदी दुप्पट ह्या फुलतात. एकदम पातळ अशी पापडी आहे पण मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत ह्या पापड्या तयार होतात. तर बघू शकता तेलात टाकताच अशा दुप्पटीने ह्या पापड्या फुलून वरती येतात. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत, अजिबात लालसर पण ह्या होत नाहीत. अगदी हात लावताच मोडून पडतील अशा ह्या एकदम मऊ तयार झालेल्या आहेत. हाताने सहज मोडतील अशा ह्या पापड्या तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.